नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज Raigad 2day Marathi. येऊ घातलेल्या 2025च्या खोपोली नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकांकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे की कुठच्या प्रभागातनं कोण उत्सुक उमेदवार आहेत आणि कोणाची उमेदवारी जी आहे ती पक्षाकडनं सुनिश्चित केली जाईल, या गोष्टींकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेलं आहे. परंतु अद्याप कुठच्याही पक्षाकडनं कुठच्याही उमेदवाराची उमेदवारी ही सुनिश्चित केली जात नाहीये. फार विलंब होत आहे. 10 तारखेपासनं म्हणजे 10 नोव्हेंबरपासनं फॉर्म भरण्याची म्हणजे आपल्या निवेदिका सादर करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आजची 14 तारीख आहे, तरी देखील कुठच्याही पक्षाकडनं कुठच्याही उमेदवाराची उमेदवारी जी आहे ती सुनिश्चित केलेली नाही आहे आणि त्यामुळे आता फार विलंब होत असल्यामुळे समजा महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांच्याच जोड्या एकमेकाशी नीटपणानं लागत नाहीयेत आणि त्यामुळे सगळेच उमेदवार जे आहेत ते थांबलेले आहेत आणि त्यामुळे काही घटक पक्षांनी असा निर्णय घेतलेला आहे की आता ते स्वबळावर लढणार आहेत. असाच एक निर्णय महाविकास आघाडीतला प्रमुख घटक पक्ष म्हणून ओळखला जाणारा राष्ट्रीय पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष आणि आज काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाचे खोपोली शहर अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन यांनी एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आज त्यांनी पूर्णपणाने खुलासा केलेला आहे की काँग्रेस पक्ष आता हा स्वबळावरती लढणार आहे. काँग्रेस पक्ष 15च्या 15 जागांवरती आपले उमेदवार देणार आहे. सध्या तरी असा काँग्रेसचा निर्णय, त्यापैकी किती उमेदवार सुनिश्चित केले जातील हा नंतरचा विषय राहील असंही रिचर्ड जॉन हे म्हणालेले आहेत. त्याचबरोबर रिचर्ड जॉन असं देखील म्हणालेले आहेत की काँग्रेस पक्षाकडनं नगराध्यक्ष पदासाठी देखील उमेदवार दिला जाणार आहे. काँग्रेस पक्षाच्या मागील आढावा बैठकीमध्ये जर आपण पाहिलं असेल तर इस्माईल मुलानी आणि उल्हासरावजी देशमुख हे दोन चेहरे काँग्रेसने नगराध्यक्ष पदासाठी समोर ठेवले होते. आता या दोन चेहऱ्यापैकी काँग्रेस नगराध्यक्ष पदासाठी कोणता चेहरा सुनिश्चित करेल का, या व्यतिरिक्त अजून कुठचा तिसरा चेहरा जो आहे तो काँग्रेसच्या मनामध्ये, या सगळ्या गोष्टींची उकल आपल्याला येऊ घातलेल्या काळामध्ये होईल. सध्या आपण पाहूया खोपोली शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन यांच्याशी साधलेला आम्ही संवाद. सर, येऊ घातलेल्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीचं काही सूत जुळतंय असं वाटत नाही आणि एकंदरीत महाविकास आघाडीतले जे काही मित्र पक्ष होते तेही आता संपूर्णपणाने एकत्रित नाहीयेत. त्यामुळे काँग्रेसने या येऊ घातलेल्या 25च्या निवडणुकांमध्ये आपली नेमकी काय भूमिका राहील?
आम्ही येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष हा स्वबळावर लढण्याचा निर्णय झालेला आहे. निर्णय करण्याचं कारण असं की आमची जी मागणी होती, महाविकास आघाडी व इतर पक्ष सर्व एकत्रित होऊन आमची जी मागणी होती, 3-4 सीटवर आम्ही मागणी करत होतो, ते आम्हाला काही समाधानकारक सीट मिळत नाही, म्हणून आम्ही स्वबळावर खोपोली शहराच्या आगामी येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये स्वबळावर आम्ही निवडणूक लढवित आहोत. एवढंच नाही, आमच्याकडे आणखीन लोकांच्या मागणी आहेत, त्यानुसार सीट 4 आहे का 10 आहे हे आजच्या घडीला सांगता येत नाही, पण आम्ही पूर्ण ताकदीनं येणारी नगरपालिका निवडणूक ही आम्ही स्वबळावर लढणार आहोत. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा उमेदवार आम्ही आमच्याकडे इच्छुक उमेदवार आहेत, आम्ही ते सुद्धा विचार आम्ही करण्याचा बेतात आहोत.
आज आपण म्हणाला की आपले उमेदवार निश्चित नाहीयेत, पुढे जाऊन आपले उमेदवार निश्चित होतील, पण काही उमेदवार जर समजा आपल्याला 10 उमेदवार करायचे ते 4 तर आपले पहिल्यापासून कुठेतरी आपल्या मनामध्ये असेल ना की हे आपले निश्चित आहे आणि यांना आपल्याला पूर्ण ताकदीने उभं करायचंच आहे, तर असे किती उमेदवार आहेत की जे आपण म्हणजे त्यांना मैदानात उतरवणारच आहोत?
3 नंबरमध्ये रेखाताई जाधव आमच्या उमेदवार, ते जनरल सीटमध्ये आहेत. पुन्हा 8 नंबरमध्ये आमच्या शरीफा आपा ज्या आहेत ते आमचे उमेदवार आहेत. पुन्हा नंतर आमचे 13 नंबरमध्ये तय्यब शेख हे ओबीसीचे उमेदवार आहेत. त्यानंतर आम्ही शास्त्रीनगर जो नंबर आहे 15 12, त्या 12 नंबरमध्ये सुद्धा आम्ही आमचा उमेदवार तयार केलेला आहे. असं प्रत्येक भागात लोक आमचे तयार होत आहेत. अनेक लोक जे ज्या ठिकाणी त्यांना उमेदवारी नाही मिळाली, आमचे विचाराचे जे पक्षामधले लोक आहेत, इतर पक्ष आहेत, ते सर्व आम्ही एकत्रित होऊ. मग आम्ही वंचितला निमंत्रित करतो, इतर यांना निमंत्रित करतो आणि आम्ही या आमची एक वेगळी आघाडी एकत्रित येण्याचा आम्ही स्वविचाराचे जे पक्ष आहेत ते आम्ही एकत्रित येऊन निवडणूक लढवणार आहोत.
अशा कुठच्या पक्षांतर्फे आपल्याला ऑफर आलेली आहे की आम्ही देखील आपल्याकडे येऊ इच्छितो म्हणून?
नाही, असं पक्षाचा आजच्या घडीला हे नाही, पण आमचा सर्वांशी संपर्क चालू आहे. आम्ही त्यानुसार आमच्या काँग्रेस विचाराचे जे लोक आहेत, एक विचाराचे जे आहेत मित्रपक्ष, सर्व आम्ही एकत्रित होऊन निवडणूक लढवणार आहोत.
एक प्रश्न तुम्हाला थेट विचारतो. अनेक वेळेला निवडणुका म्हटलं आणि उमेदवार म्हटलं की याच्यामध्ये कुठेतरी एखादा उमेदवार जो एखाद्या प्रभागामधनं वरचढ असतो किंवा एखादा पक्ष जो वरचढ असतो, अशा वेळेला त्याला ज्या वेळेला वाटतं की हा उमेदवार आपल्याला टफ देऊ शकतो, त्यावेळेला कुठेतरी त्याच्याजवळ सुसंवाद साधून काहीतरी तडजोड केली जाते आणि त्याला गप्प बसवलं जातं. असे प्रयत्न जे ते अनेक वेळेला होत असतात. अशा कुठच्या ह्याला जर तुमचा एखादा उमेदवार बळी पडेल का, किंवा मग अशा ह्याच्यावरती तुमचं उमेदवारांवरती नियंत्रण काय राहणार?
जे कार्यकर्ते सत्ता नसताना पक्षाबरोबर आहे, पक्षाच्या विचाराबरोबर आहे, ते खरं कार्यकर्ते, पक्षाचे लढाऊ, ते शिपाई आहेत. अशा शिपाईंवर आमचा पूर्ण भरोसा आहे. आमचा एकही काँग्रेसचा कार्यकर्ता सत्ता नसताना सुद्धा तो इकडे तिकडे गेला नाही, डगमगला नाही. तो पक्षाच्या बरोबर एक निष्ठेने ठामपणे उभा आहे. जी लोक आज उभे आहेत ते आमचे सर्व वार्डामध्ये निवडणूक लढवतात, त्यांच्या बळावर पक्ष आहे आणि पक्ष त्यांच्या बरोबर आहे.
मग आगे आपण अनाउन्समेंट केली होती की उल्हासरावजी देशमुख आणि सलीम मुलानी हे दोन आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संभाव्य असतील, दोघांपैकी एकाला आपण फायनल करणार आहात आणि आता ती वेळ आलेली आहे. अद्यापही आपण नगराध्यक्ष पदाबाबत विचारहीच करत आहोत, तर मग हा डिसिजन आपण कधीपर्यंत फायनल कराल आणि फायनल केला तर या दोघांपैकीच एक असेल का तिसरा कोणी असेल?
नाही, आमचे उमेदवार जे आहेत, काँग्रेसचा उमेदवार हा काँग्रेसच्या सर्वांचा विचार घेऊन आम्ही आज आणि याचा निर्णय करणार. आज आणि सोमवारपर्यंत आम्ही अर्ज दाखल करणार आहोत.
उल्हासरावजी, संभाव्य या 2025च्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकांमध्ये आपलं देखील नाव काँग्रेसकडनं घोषित करण्यात आलेलं आहे, त्याचबरोबर इस्माईल मुलानी यांचं देखील नाव घोषित करण्यात आलेलं होतं. संभाव्य दोन आपण उमेदवार आहात. अचानकपणानं आपल्याला समजा उमेदवारी काँग्रेसकडनं नगराध्यक्ष पदाची घोषित करण्यात आली आणि आता टाइम पिरियड कमी आहे, हे काही नगरसेवक पदाचं उमेदवार आपण नाहीत, नगराध्यक्ष पदाचे अख्ख्या खोपोलीचं कॅम्पेन आपल्याला करायचं आहे, वेळ कमी आहे, मग ह्यासाठी आपण आधीपासून या ग्राउंडवरती काही काम करत आहात का? आपल्याकडनं काही तयारी केली जात होती का?
खास त्याच्यासाठी अशी तयारी केली नाही. इतके वर्ष काँग्रेसमध्ये काम करतोय, इतके वर्ष सामाजिक काम करतोय, त्यामुळे बऱ्यापैकी चांगला ऑलरेडीच आता माहिती आहे खोपोलीतल्या नागरिकांना की बा असा उमेदवार एक काँग्रेसचा चेहरा बनू शकतो. आणि अशा अर्थाचे अनेक लोकांनी प्रत्यक्ष भेटून म्हणा किंवा कोणी व्हॉट्सअपवर आम्हाला मेसेज पाठवून म्हटलंय की यावेळेस तुम्ही प्रयत्न करा, यावेळेस लोकांच्या मनामध्ये स्वच्छ स्वच्छ प्रतिमेचा आणि सामाजिक कार्यात रुची घेणारा कार्यकर्ता असावा अशी सर्वसाधारण भावना लोकांची आहे. प्रत्यक्ष भेटीतही सांगतात. अनेकांनी असंही सांगितलं की आम्ही यावेळेस पक्ष बघणार नाही. अगदी राष्ट्रीय पक्षाचे सुद्धा आता सत्तेत असणाऱ्या पक्षाचे लोकांनी पण आम्हाला येऊन भेटून सांगितले की आता खोपोलीला एक चांगला स्वच्छ चेहऱ्याची गरज आहे. आम्ही इतर कशाचाही विचार करणार नाही, फक्त तुम्ही तयारी करा. अशा तऱ्हेचे पाठिंबा दिल्यामुळे आमची मानसिकता तयार झाली. बाकीच्या उमेदवारांच्या तयारीची आमची तुलना होणार नाही कदाचित. आम्हाला विश्वास आहे की यावेळेस लोकांना बदल हवा आहे खोपोली नगरपालिकेमध्ये.